लवकर सगळा पाडलेला लसूण उचल बुग्गू. फ्रेंड्स, हे बघा पूर्ण घरात बुग्गुडीने आहे बघा, बेडवरती इथे तिथे बघा, तिथे तर खूप सारं आहे. सगळीकडे तिने लसूण त्या टोकरीमधला काढला आणि टाकून दिलाय. हम्म. हा, उचलून ठेवायचं टोकरीमध्ये. हळूहळू हळू.
हाफ फ्राय खाणार आहे का?
नाही, तूच का ते. <laughs> Time for lunch friends.
Good morning, welcome to new vlog.
Hi कर फ्रेंड्सला, हाय का. हे बघा काहीतरी वेगळंच शिकले. बोल, कुठून शिकले रे, कोणाचं शिकले रे? नाही बोलायचं तसं, नाही बोलायचं बेटा तसं. का पण का बोलतेच बेटा? नाही बेटा, नाही आवडत ते यार, ते नाही आवडत कुणाला. नाही बेटा, that is wrong बेटा. नाही नाही. तुझ्या अभ्यासात असं लिहिलंय का? काय काय लिहिलंय? हा, अभ्यास करा, बाई बाई बोलू नका. ओके. हा, बाब्या बोला, बाब्या बोला. ओके, बाब्या. तुझं नाव काय? तुझं नाव काय? तुझं नाव? फटके देऊ देऊ पंच देऊ का? तू दे मला पंच. आई आई आई. बस बस, आता लागतंय.
माझा घड्याळ बघितलं कुठे?
हम्म. मला वाटलं तू निघताना विसरशील म्हणून मी घेऊन ठेवलेलं खिशात.
हर्ष, शोधते मी, किती वेळ झाला.
का मग विचारायचं ना एकदा. मी विचारतो ना तुला काही हरवलं.
चार्जिंगला लावा आता दोन मिनिटासाठी त्याला. काय यार,
कधीपासून बाहेर बसले Puja गाणे ऐकत. एकदा मला विचारलं असतं असतं झालं असतं. ऑलमोस्ट फ्रेंड्स पॅकिंग झाली आहे. ही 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 आणि ही सगळी कोणी केली आहे?
कोणी गेले? हर्ष नाही, मला वाटलं हर्ष नाही गेले.
तूच. मी केलेली तू परत काढ दे ना. तू तुझ्याच हाताने करायची तर मग कशाला करू?
आता हे बंद झालं, आता चार्जिंग काय होणार नाही लवकर.
झोप बेटा थोडा टाइम, नंतर घरी जाऊन परत झोपायचं. रडू नका, रडू उठल्या उठल्या रडायचं नाही बेटा.
अरे वा Puja, तू गाणं गुणगुणवतीये.
काय मी रोजच तसं करते.
नाही, मी नाही ऐकलं बाबा, खूप कमी वेळा ऐकलंय असं, आणि मला आवडलं ऍक्च्युली तुझं हे बघून. कारण की जो व्यक्ती गाणं गुणगुणवतो, गाणं म्हणजे त्याला गाण्याची आवड असते, ऐकण्याची आवड असते, मन एकदम छान असतं तेव्हा, है ना?
हो का, मला नाही माहिती. ओ बचू,
हा ये ये, ठीक आहे ठीक ना बच्चू ना. काय झालं रडायली? रडलं का माझ्या बाळ? <laughs> बॅगेत बघा काय ठेवलं आता लपून गपचूप. बघितलं असतं की रडणं घाबरमध्ये बदललं असतं.
कोण आहे? कोण आहे?
माझं बच्चू छोटंसं माझ्याजवळ. बेटा, मम्मा आणि मी चाललो, तू थांबशील?
डाळ भात बनवते.
संडेला वगैरे जावं बोलले ना मम्मी सकाळी.
संडेला गुड्डी असं एक एक दिवस पुढे करत गुड्डी एक वर्ष होत आलं रे आम्ही इथे ते. <laughs> तर जावं लागणार आता.
मम्मी बोलली आता महिना होणारच होता त्याला ना, काय ते कान टोचवूनच गेले असते.
हम्म. आता कान टोचवण्याचा फ्रेंड्स, ऍक्च्युली बेबीचं कान टोचवायचा आपण विचार करत होतो, म्हणजे इयरिंग्स तर आणलेले, बट कसं ते सव्वा किती सव्वा महिना ना इयरिंग्स आपण फ्रेंड मुंबईवरूनच घेतले होते बेबीसाठी, बट सव्वा सव्वा महिना म्हणजे एक महिना पंचवीस दिवस, एक महिना, हा एक महिना कितीतरी दिवसांनी ते बेबीला टोचवायचं आहे बेबीच्या घरच्यांच्या हिशोबाने, म्हणजे विशाल भाऊजींच्या फॅमिली हिशोबाने त्यांचे रिच्युअल्स असतात ते सव्वा महिन्याने.
हा. हो, माहित नाही रे. ए चुप.
तर आपण आत्ताच नाही, तर आपण तो काही दिवस थांबलो थांबलो थांबलो, बट ते we should respect आणि फॉलो जे बेबीच्या घरचं असेल तसं. तर मग सव्वा महिन्याने होणार, तर we have to live for now. बघू सव्वा महिन्याने जमलं किंवा त्याच्यानंतर, तोपर्यंत बेबीचं टोचवणी होऊन जाईल, है ना?
हो.
होऊन जाईल ना?
हो, म्हणून तुम्हाला बोलतोय थांबा.
विश थांबू शकलो असतो, बट घरी पण जाऊन ते आपल्या ॲग्रीमेंटचा आपण त्यांना किती वेळ थांबवणार अजून, ते रुसून नाही तर देऊन टाकतील रूम दुसऱ्यांना. म्हणलं आपलं सामान तसंच आहे घरात. तर दाल भात कोण खाणार आहे? बुजुडी. आणि त्यासोबत आपण ब्लॉग चेक करून घेतोय फ्रेंड्स, अपलोड केलेला मगाशी. काय म्हणली?
आज आपण तुंबाड लावू म्हणजे लावूच शंभर टक्के थोड्या वेळात.
असं दुसरा तिसरा दिवस आहे फ्रेंड्स.
बाबा काय आणायचं आज? ढोकळा, ढोकळा आणू? ठीक आहे.
अभि तर आता घरी जाऊया ना.
नाही बोल, नाही बोल.
तू थांबते बेटा इथं, तू थांबते.
हे काय हा नाही बोल.
<laughs>
गुड्डी खाईल मग, धर धर लवकर, गुड्डी खाईल मग.
ए ते खा, ते खा, ते खा.
मग आपण इकडे जाऊया.
हे बुज्जी हे घे. थोडंसं कमी केलं तर बुज्जी बरोबर खाणार. शाबास, व्हेरी गुड.
नको, मी भरवते, मी भरवते.
ऐ ग, ऐ.
आपण तिथे जाऊया आज पुन्हा, पुन्हा जाऊया तिथे.
परत जायचं तुला खायला ते?
कसं होते?
फ्रेंच फ्राईज खा तू, फ्रेंच फ्राईज.
तर माझं पण आलंय चिकन मंचाव सूप. हे घे बेटा, कमी केलं माझ्या बच्च्याला. One two three.
बघ कसले आगाऊ आहे त्याच्याकडून हात.
दिल तुम बिन कहे लगता नहीं करे. काय माहिती का अचानक मन झालं म्हणून म्हटलं.
स्टार्टिंग नाही घाबरला.
केली बुक.
नाही, दे ना मोबाईल, दे ना.
मम्मीचा फोन आण.
दे बेबी.
असं करून करून मागे तीन दिवस घालवला ते.
आजच्या दिवस बिवस नाही, तीन दिवस थांबा, चार पाच.
तीन दिवस नाही कुठे आता.
हो संडेला एका बरे.
तू चल, तू चल, इनफॅक्ट तू चल बेटा, आतीला घेऊन चल बेटा, चल आपल्यासोबत.
तिला जायचंच नाहीये मुंबईला, नाही जायचं ना, नाही जायचं ना.
ते उचलून घेऊन चालायला लागले. वा. उचल उचल, उचलून घेऊन चल. आता खरंच आता आता नाही, आम्ही गेलो पाहिजे तिथं.
दात पण आहे तुझ्याकडे असे.
ते अग्रीमेंटचं करायचंय त्याच्यामुळं, ते अग्रीमेंटचं.
उद्या करा, उद्याची उद्याची करा.
अरे चकोली कॅन्सल नाही करू शकत आता आपलं पाच मिनिटावरतीच ड्रायव्हर नाही करू शकत.
करू शकतो, करू शकतो बाबू.
पूजा लवकर बोलो ड्रायव्हरला, मेसेज कर लवकर या करून, आम्हाला घरी थांबवायला लागले.
अरे हर्ष काय,
का चार्ज का तू काय टाकला?
तीस रुपये चार्ज मी देते, एकतीस रुपये.
अरे पण हे चार्ज कसला लागतोय?
अरे कर लवकर ते.
अरे पण तो चा- तू काय ऑप्शन काय टाकला?
मी काय नाही सिलेक्ट करत होती तेवढं, त्याच्यात ते असं झालं ऑप्शन.
राहू दे, एकतीस रुपयाने काय फरक पडतो तुला?
अरे नेहमीच असं होतं. मी ना आता उद्या पॅकिंग करणार, रोज पॅकिंग करावी लागते मला.
ए राहू दे ग बस.
आपलं खरं
ए बुक नको करू.
चल हर्ष.
पेपरचं वगैरे काम आहे, म्हणजे रेंटचं ॲग्रीमेंटचं
ए पूजा, तू परत बोलायचं नाही आमच्याशी हं मग.
हा ठीक आहे, चला हर्ष, चल हर्ष.
सुकडे का बस.
सगळं रेडी आहे फ्रेंड्स. बॅग एक दोन तीन, पूजूची बुगुडीची.
यायचं ना, मी आधी सांगते.
हे ते तोडाय तार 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 तार.
ते कसलं आहे बघितलं.
थांब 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 थांब, ओपन करूया, थांब.
उद्या मला ते पण शिकायचंय, ते जाऊ नका महिनाभर, माझं होऊ दे.
हे नाही गुड्डी, आपल्याला गेलं पाहिजे आता. हवं तर नंतर येऊ परत.
ए ती बॅग काढ लहान मुलांचं बॅग.
ती बघ डान्स करते त्याच्या कसल्यावर, टांग टांग टिंग. भाऊ कोणतं गाणं वाजवतोय?
गाणं नाही ट्यून.
हे हे रोज होत आहे, हे रोज होत आहे हर्ष. मी ना आता उद्या पॅकिंग करणार.
जाऊ देणार आहे परवा पण नाही.
ए येडी आहे की काय?
संडे.
बेटा जायचं ना घरी? ए बतूक घरी नाही जायचं का? काय
निघालो आणि पुन्हा बसलो.
बेटा तोडशील ते खरं सांगतो. दाखव तुटेल बेटा ते बुज्जी. तुम्ही या, आम्ही तोपर्यंत
ए बाबा चल, ए बा दुकानात जाऊया, चला चला चला.
नको.
शूज घाला, ह्यांचा भरोसा नाही.
चार पाच दिवस चालले, आपण निघतो रेडी होऊन. बट
तो
अरे बेटा कुठे बाय, आपल्याला घरी जायचं नाही का?
आपल्याला करायचंय त्यांना बाय.
मग आम्ही करतोय ना तुम्हाला बाय.
गुड्डी मग लवकर आहे गुड्डी, मग आपण तुंबडला जाऊ आताच, लगेच लगेच जाऊ तुंबडला.
काय मला नको, तू आणि गुड्डीच जावा. तुम्ही नाही जायचं त्याच्यावरच जायचं. असं मला तुला बघायचंय.
टी व्हीवर मला तुला बघायचं
अरे यार माझी वार्ता नको करू. माझी माझं काहीच नाही हर्ष, रिअली खरं सांगते माझं काहीच नाही. मला
आहे, तुझंच आहे.
तेवढी कॅपेबिलिटी मी अजून स्वतःमध्ये नाही बघत.
आहे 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 आहे. कसं आहे ना, ओळख ओळखला पाहिजे. मी ओळखलंय. तिचा बिहेवियर आहे ना फ्रेंड्स पूजाचा, कार्टूनिश आहे आणि प्युअर आहे बरं का, प्युअर आहे, मिलावटी नाही आहे काय. एंटरटेनिंग पण वाटतो आणि कुणा कोणाला वाटतो चुकीचा पण आहे, कुणा कोणाला वाटतं मस्त आहे, कुणाला वाटतं एकदम भारी आहे, रिअल आहे, पण तो आहे. बसून ऐकल्यासारखा, टाइमपास करण्यासारखा ऐकणं, तिचं बोलणं आहेच. ठीक आहे. तर हे अजून ह्यांनी ओळखलं नाही, म्हणून ह्यांनी अजून या गोष्टीला सिरियस घेतलं नाही. काय आवाज दिला?
कांदा आलो म्हटलं होतं, तू भांडी घासून घेतो, जा कर जा मग.
आणि मी हे करून घेतो ना, दे.
झालं आता, झालं लाल कसं पण मगाशी दिला होता,
हा मग कशाला आवाज दिला? मी ते लिहित होतो ना पूजा.
मग आली झाली.
दाखव, दे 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 दे. असं नाही, तू बोलली की करतोस माहिती आहे ना. आली जाऊन कुठे गेलेली बेटा?
चला
चप्पल
थांबा
चप्पल बाहेर बटूक, चप्पल बाहेर बेटा. Very bad, very bad, very bad. Go fast and remove your shoes.
इकडे ये बाळ.
बेटा वाजवायचं की तोडायचं आपल्याला ते? <laughs> कसं तोंड करते बघ ना पूजा ती. म्हणजे परत टेस्ट करू.
हे बटू साईड हो इथून.
ए तिला घे रे बाळ.
प्लास्टिक वरती बनवायचं असतं पूजा हे.
त्याच्यावर बनवलं चिकटणार ना, ते काढता येत नाही.
त्याला डायरेक्ट फोडणी दिली वहिनी, ती शिजवलेलं आहे ना चिकन फ्राय.
शिजवलेलं आहे.
तर होत आहे सव्वा दहा फ्रेंड्स. मला वाटतं तुंबड आज पण नाही मला बघायला भेटणार.
लेट नाईट असेल तरी ठीक आहे,
सव्वा अकराच आहे डायरेक्ट.
मग होईल तोपर्यंत.
ए बाबा, वहिनी असं कसं सोडणार?
बरं लांब आहे इथून माणूस.
आपल्या घरी मालवण आलाय.
सगळं खाऊ की थोडंसं खावायचं आहे?
हा
पुऱ्यापेक्षा हा प्रकार ठीक आहे.
हो,
अगं मग पूजा घरी का नाही बनवत कधी? मला पण दाखव तुझी काय काय कॅपेबिलिटीज आहे, काय काय आहे ते. मला आवडेल असं खायला.
मी कुठे काय बोल,
चटपट आहे ना.
हम्म हे जर असं जरी बनवलंस ना विदाऊट भाजी पण मी खाऊ शकतो.
मला वाटत असेल ना चिकन नसेल ते काळं वाटणाचं सांबार बनवलं होतं ना, त्याच्यासोबत पण छान लागतं.
हम्म. अरे असं बनवत जा यार, सिरियस. मी तो सकाळी उठल्या उठल्या बनवून ठेवत जा.
हो
हो,
का काय प्रॉब्लेम आहे
एवढा तामझाम
बेटा? काय मध्ये मध्ये चालू आहे?
इथे तेल आहे बाबा. नाही नाही, मीच जाणार आहे इथून पळून आता. चल हे बघ, हे बघ, आता मम्मा टाकणार इकडं इकडं.
हे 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 बघ मम्मानी बघ काय बनवलंय. टेस्ट चटका गरम लागेल. कसं आहे? वाव, टेस्टी आहे ना? तोड तोड, हाफ हाफ तोड तोड बेटा, असं पूर्ण नाही घ्यायचं कधी पण.
हा थोडं बेटा, पूर्ण नाही घ्यायचं कधी पण.
बस तेवढं तू का एवढं मी खातो. ओके आता घे, घेऊन टाक बच्चा. नाही तू खा, तू खा, तू खा, तू खा बेटा. ब्लॉग बंद झाल्यावरती मी घेईल सगळं तुझ्याकडून. <laughs> हो हो, खा तू खा, तू खा, तू खा, तू खा, तू खा. तर फ्रेंड्स एकदा आपण पण बघून घेऊ पूजा कसं बनवतीये हे. पूजा हे कशाचं पीठ आहे?
वड्याचं
बघ झालं, संपलं.
संपलं तेच. हे बाई रेडीमेड वड्याचं पीठ आणलंय.
आता एवढं तयार झालेले. साईडला चिकन पण रेडी होतं. बोल ना, पाणी टाकून बनवलंस ना फक्त याचं पीठ?
ते पीठ मळतात तसं मळलं मी आपलं, पण त्याच्यामध्ये मी हळद, मीठ आणि तेल.
हम्म हम्म ओके, तेल गरम करून
नाही नॉर्मल.
हे काय टाकते? पाणी.
हम्म
पाणी ठेवून असं चपटा करायचा पुरीच्या साईजचा.
हम्म हम्म
हीच टेक्निक आहे का तू ही टेक्निक वापरते?
हीच टेक्निक आहे.
आणि त्याच्यामध्ये खड्डा नाही पडला?
अरे
फुटेल की काय बघ.
विसरले
हा फुटेल.
नाही फुटणार नाही, विसरले पण.
मेंदूवडा कसा उडलेला एकदा आठवतंय ना घरी?
हो
त्याचं ते टेम्परेचर असतं ना हीटचं, तर मेंटेन व्हायसाठी खड्डा पाडायचा मेंदू वडा ह्याच्यात, कारण त्याच्यात जास्त डाळी असतात है ना.
हम्म.
हो
ते फुगलंय बघ असं, फुटणार नाही ना कन्फर्म?
तो काय फटाका आहे काय?
चांगलं असं.
अरे फटाका नाही पण गुड्डी मी एकदा बघितलंय फुटताना, त्याच्यामुळे.
हा मेंदू वडा फुटतो. सर ते वेणू नगरला माहितीये मेंदू वडा कसा बनवत होती? असं इथे गॅस, इथं मांडी घालून बसलीये, वडे सोडला असा फुटून डायरेक्ट इथे इथे कपाळावर डायरेक्ट.
नंतर तो कधी ट्राय केलाच नसेल.
नाही केला छकुली ताई
कोणी कोणी तू? अरे बापरे.
खरंच नाही बनवला परत त्यांनी नंतर.
गुड्डी जस्ट इंस्टाग्राम चेक करत होती तर त्याच्यावरती तिला दिसलं की
रिद्धीचा आज बर्थडे आहे. So Riddhi, happiest birthday, God bless you.
Happy birthday दीदी, happy birthday,
Clap कर, क्लॅप कर.
happy birthday to you, happiest birthday Riddhi. I am sure की तू बिझी असशील घरामध्ये, काही ना काहीतरी चालू असेल सेलिब्रेशनचा.
केक ना आणूया.
All the best for future life and may God complete all your wishes. हां हां, हे घे, हे घे रिद्धी, have some sweet. काय पण हातात काय आहे?
केक आहे.
अच्छा केक आहे, बरोबर बरोबर. दीदीला बोलो. व्हेरी गुड, शाबास. सगळ्यांना. हम्म. हम्म. अरे मी खाल्ला बेटा.
आला आत्याला देतो आणि आईला देतो.
थिएटरला जाण्याची गरज नाहीये कारण की पिक्चर लावलाय गुड्डीनं, पिक्चर लावलाय गुड्डीनं. तुंबाड पिक्चर फ्रेंड्स टीव्ही वरती आहे आणि स्क्रीन पण तुम्हाला दिसते, ते फार मोठी आहे. करून दाखवलंय वाघिणीनं
आता बघायचं आहे का नंतर?
जेवण करताना. परत मग भांडे आणा, मग परत त्याचा टाइम जाईल वगैरे. थिएटरचे पैसे वाचले. Thank you गुड्डी.
आता बाबू मला देणार आईस्क्रीम. ये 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 ये
मला पान देणार.
पान, आईस्क्रीम आणि मला काय पाहिजे फ्रेंड्स? वडापाव बस.
याचं वडापाव शिवाय पान
नाही चालणार पूजा, वडापाव मी अशा टाइमाला खाल्लाय जेव्हा काहीच अवेलेबल नव्हतं. माझं पोट भरलंय त्याने. Time for dinner friends. आणि त्या आहे हा तेव्हा भाव्याचं पण डिनर चालू आहे.
हा सेवन फर्स्ट.
हा तेव्हा बरोबर बघितलं बेटा फॉर डिनर. काय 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 हा बघितलं बेटा, झालं. चिकनचं कालवण आणि काय बोलतात ना, कोंबडी वडे, कोंबडी वडे, भाकर आणि कांदा लिंबू सोबत.
कांदा
छान आहे, छान आहे ना? कसं एवढे
मस्त.
पान नाही भेटणार कदाचित.
कॅडबरी आण मग.
आता आईस्क्रीम आणतो पान फ्लेवरवाले.
नको नको, मला एकतर अगोदर सर्दी खोकला झालाय.
मग आईस्क्रीम कोण कोण खाणार आहे?
कोण नाही करणार आईस्क्रीम.
मी खाणार आहे बाबा. मी हा सर्दी खोकला काय नीट होत नाही, किती दिवस वाट बघू.
आणि डायपर आण.
बघू, तुला डायपे आणायचे? नको ना.
अगं ये नाही तर गुड्डी गुड्डी येईल ना, गुड्डी येईल, गुड्डी येईल तशी मग झोप हे करायला.
ए ते बघते बघ, अजिबात तिला काही खेळू देऊ नको, अजिबात नको वहिनी.
आईस्क्रीम खाणारी पब्लिक लिमिटेड आहे फ्रेंड्स. अजून एखाद आईस्क्रीम घेऊ घेतलं तर.
कलकत्ता पान कुल
अच्छा, पान तर भेटणार नाही आपल्याला इतक्या रात्री, बारा होऊन गेलेत. तर कलकत्ता पान पण नाही. पूजाला सर्दी असल्यामुळे ती नाही खाणार. पूजा क्रिस्पेला खाते. और ये दो डायपर. चालेल. तर आपल्याला काय पान भेटायचे चान्सेस आहेत नाही ना?
ना बरोबर आहेत, पण शोधूया.
आपण घेतोय फ्रेंड्स तीन मसाला, सॉरी तीन चॉकलेट, एक ब्लॅक करंट अवेलेबल आहे करंट आणि एक मागाई मसाला. हेच आहे ना आपलं? तर लकीली आपल्याला एक शॉप ओपन भेटलं फ्रेंड्स जाता जाता, आणि ते पण आता बंदच करतील. तो म्हटलं आपल्याला हे पटपट घेऊन टाकू. भाव्या, तर हे चॉकलेटची पानं, मगाई आणि ब्लॅक करंट, आणि हे पॅम्पर्स कोणाचे आहेत तुम्हाला माहितीच आहे. आपण पॅम्पर तसं वापरत नाही, बेबियाक वापरतो, बट सध्यासाठी बस. तर फ्रेंड्स, असा होता आजचा दिवस. ओके, त्याच्यामध्ये आपण मुंबईला निघता निघता राहून गेलं. <laughs> अजून आपल्याला आहे काय मामीने रिझन सांगितले, आपण थांबू अजून काही दिवस. इतका वेळ दिला त्यासाठी मनापासून धन्यवाद फ्रेंड्स. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care. Bye. Song of the day बोला. अरे बस, स्वतःलाच लागते बेटा ते. ब्रश सकाळी सकाळी, रात्री पण करायचं झोपण्याच्या अगोदर. फ्रेंडला सांग ब्रश करायचं रात्री झोपण्याच्या अगोदर. हां फ्रेंड्स, रात्री झोपण्याच्या अगोदर ब्रश करा. ब्रश करा. कसं ब्रश कसं करतात? नाही, स्वतःचा करायचा, स्वतःचा. गुड नाईट फ्रेंड्स, आम्ही झोपून जातो थोड्या वेळात. ओके.
काय एवढं रडायला? हे मी नाही ते कोण काय बोललं फोन मधून बोललो कोण काय त्याला? ओरड ओरड त्यांना. हा, हर्षला कसं काय बोलला तुम्ही? हर्षला नको ओरडू, ते फॅन फ्रेंड्सला ओरड. हर्षला ओरडले. हा, हर्षला बोलतात ना, ओरड ओरड. हा.
कुणी ओरडू नका, ओके? ठीक आहे, बस. चला, thank you so much for watching friends, bye bye bye. गोड पानस, not masala one. तर आपण फक्त चेरी देऊ आपल्या चेरीला.
देवी ने इसी कोख से सोलह करोड़ देवी देवताओं को जन्म दिया।